आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि बिहार विधानसभा निवडणुकीचे प्रभारी देवेंद्र फडणवीस यांनी बिहारमध्ये भाजपा प्रणित लोकशाहीवादी आघाडीला मिळालेल्या भरघोस विजयाबद्दल बिहारच्या जनतेचे आभार व्यक्त केले आहे. याचं सर्व श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या गरिबांसाठीच्या कल्याणकारी अजेंडाला जातं, असं ते म्हणाले. ओटीटी अर्थात ओव्हर the top आणि डिजिटल न्यूज प्लॅटफॉर्म आता माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अखत्यारीत येणार आहे. याबाबत मंत्रिमंडळ सचिवालयाची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. विधानपरिषदेच्या आगामी द्वैवार्षिक निवडणुकीसाठी काँग्रेसनं दोन उमेदवार काल जाहीर केले. नागपूर पदवीधर मतदारसंघातून अभिजित वंजारी यांना तर पुणे शिक्षक मतदारसंघातून जयंत आसगावकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना मनरेगा अंतर्गत राज्यातल्या ग्रामीण भागात एक लाख किलोमीटर लांबीचे पाणदन रस्ते तसंच इतर खडकीकरणाचे रस्ते बांधले जात आहे. ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी काल ही माहिती दिली. देशात एकशे सहा दिवसानंतर प्रथमच संसर्ग झालेल्या कोरोना व्यक्तींची संख्या घटली आहे आणि ती पाच लाखांच्या खाली गेली आहे. जगातील अनेक देशांमध्ये या साथीच्या रुग्णांची संख्या होणारी वाढ होणारी बाब लक्षात घेता भारतातील घट ही महत्त्वपूर्ण यश असल्याचं आरोग्य मंत्रालयानं म्हटलं आहे. राज्यात काल दिवसभरात आणखी तीन हजार सातशे एक्क्याण्णव कोविड बाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या सतरा लाख सव्वीस हजार नऊशे सव्वीस इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत पंधरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार एक्क्याण्णव रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून सध्या ब्याण्णव हजार चारशे एकसष्ट रुग्णांवर उपचार सुरू आहे. दरम्यान नागपुरात काल दोनशे अडतीस व्यक्तींचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले, तर दोनशे ब्याऐंशी रुग्ण बरे होऊन घरी परतले. मुंबई इंडियन्स संघानं पाचव्यांदा इंडियन प्रीमियर लीग अर्थात I P L स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. काल झालेल्या अंतिम सामन्यात मुंबई इंडियन्स संघानं दिल्ली कॅपिटल्स संघाचा पाच गडी राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करत दिल्लीच्या संघानं सात बाद एकशे छप्पन्न धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मुंबईच्या संघानं पाच बाद एकशे सत्तावन्न धावा केल्या. हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.